भारतामध्ये गेल्या कित्येक दशकांपासून विविध धर्म, जाती आणि पंथाचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. मात्र अजूनही काही ठिकाणी जातीभेद पाळला जातो. जातीसंदर्भात आजही काही लोकांचे विचार इतके कट्टर आहेत की त्यासाठी खून देखील होतात. मध्य प्रदेशात अशीच एक धक्कादायक घटना उघडकीस आली. ग्वाल्हेरमध्ये ऑनर किलिंगचा एक खळबळजनक प्रकार समोर आला. एका पित्याने आपल्या मुलीचा गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर आरोपी वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्ह्याची कबुली दिली. पीडित मुलीला प्रेमविवाह करायचा होता. तिचा प्रियकर दुसऱ्या जातीतील होता, त्यामुळे तिच्या कुटुंबाचा तिला विरोध केला होता. सहा महिन्यांपूर्वी ती प्रियकरासह पळून गेली होती. दोन दिवसांपूर्वी पोलिसांनी मुलीला शोधून वडिलांच्या हवाली केलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बहिणीच्या मृत्यूचा राग मनात धरून भाऊ तिच्या प्रियकराला बळजबरीने दुचाकीवरून घेऊन पसार झाला. पोलीस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. पोलीस आणि फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी जाऊन पुरावे गोळा केले आहेत. अतिरिक्त एस पी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या प्रकरणाची माहिती घेतली. गिरवई पोलीस स्टेशन हद्दीतील हे प्रकरण घडलं. तिथे राहणाऱ्या राधाकृष्ण प्रजापती यांची मुलगी संजना प्रजापती हिचे शिवपुरी येथील नरेंद्र यांच्याशी प्रेमसंबंध होते. संजना आणि नरेंद्र सहा महिन्यांपूर्वी पळून गेले होते. संजनाच्या कुटुंबियांनी पोलिसांना तक्रार केली होती. गिरवई पोलिसांनी तिला दोन दिवसांपूर्वी शोधून कुटुंबांच्या ताब्यात दिलं. त्यावेळी कुटुंबीय संजनाला घरी घेऊन गेले. घटनेच्या दिवशी वडील राधाकृष्ण प्रजापतीने आपल्या मुलीला खूप समजावलं होतं. नरवर येथील एका मुलाशी तिला लग्न करण्यास सांगितलं होतं, पण संजना नरेंद्रला सोडण्यास तयार नव्हती. संजनाने नरेंद्रासोबत राहण्यास हट्ट धरला होता. वडील आणि मुलीमध्ये जोरदार वादावादी झाली. घटनेच्या वेळी संजनाची आई शीला देवी तिथे उपस्थित होत्या. तिने पतीला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने पत्नीलाही ढकलून दिलं आणि मुलीला बेदम मारहाण केली. नंतर तिचा गळा आवळून तिला संपवून टाकलं. घराच्या अंगणातच संजनाचा मृत्यू झाला. संजनाच्या आई शीलादेवी यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगी पळून गेल्यापासून वडील राधाकृष्ण यांची मनस्थिती बिघडली होती. तो कोणाशी भांडत असे. दरम्यान मुलीने वडिलांशी वाद घालण्याचा प्रयत्न केला. ती नरेंद्राला सोडण्यास तयार नसल्याने राधाकृष्णाचा संताप झाला. संजना व्यतिरिक्त त्याला दोन मुलं आहेत. त्यापैकी एकाने दुसऱ्या समाजातील मुलीशी लग्न केलं आणि तो घरापासून वेगळा राहतो. दुसरा मुलगा कलरपट्टीच्या कामासाठी घरातून बाहेर गेला होता. मुलीची हत्या केल्यानंतर आरोपी वडील स्वतः गिरवई पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन करून संपूर्ण घटनेची माहिती दिली. ग्वाल्हेरचे एस पी गजेंद्र सिंह वर्धमान यांनी सांगितलं की या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी फॉरेन्सिक टीमसह घटनास्थळी जाऊन हत्येचे पुरावे गोळा केले. सध्या पोलिसांनी आरोपी पित्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून इतर माहिती मिळवली जात आहे.